नमस्कार मित्रांनो मित्रांनो अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यामधील मित्रांनो तळेगाव पातुर्डा या गावी सुमारे साडेपाच सहाच्या दरम्यान अ, झालेल्या वादळी वाऱ्यामुळे मित्रांनो अतोनात नुकसान झालेलं आहे. हे तुम्ही मित्रांनो बघू शकता. हे जे निंबाचं झाड आहे हे मित्रांनो मुळासकट एवढा अवाढव्य निंब हा मित्रांनो पडलाय. आता इथले जे अ, मित्रांनो जे राहणार आहेत आणि इथले जे स्थानिक आहेत त्यांना आपण विचारूया की एकंदरीत हे अ, कशी परिस्थिती त्यावेळी निर्माण झाली होती. तर तुम्ही इथं हजर होते, हे हे जेव्हा सर्व हा प्रकार घडला तर नेमकं काय झालं होतं?
खांबे पडले, अजून नाही तर नीम पडले, डीपी डीपी पडली, सौर सौर ऊर्जा पडला, टीन टीन उडले.
हा आणि एक आणि एकंदरीत क- किती किती मिनिट झालं हे वारा वादळ वारा?
एक दीड घंटा चालला फक्त.
एक दीड घंटा.
एक दीड घंट्यातच धिंगाणा झाला.
आणि गावातील बऱ्याच अ, लोकांचे घरं पण पडले.
हो, घर घरही चनले, टीनही खाले.
हा ते तुम्ही मित्रांनो तिकडे बघू शकता, तिकडे पण एक निंबाचं झाड आहे, हे पडलेलं आहे. आणि असे मित्रांनो बरेचसे झाडं हे पडले आहेत आणि गुराढोरांचंही यामध्ये नुकसान हे झालेलं आहे. हे तुम्ही इथं बघू शकता. इथंच एक म्हैस ब-, अं, बांधलेली होती, परंतु थोडक्यात हे म्हैस आणि हे जनावरे इकडे मित्रांनो हे बचावले आहेत. आणि हे नंतर आणि हे घरांचीही पडझड खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. हे तुम्ही घर बघू शकता, पूर्णच्या पूर्ण टीन हे उडालेले आहे. हा तुम्ही घरातील फॅन बघू शकता. हे एवढं मोठं नुकसान या गावामध्ये सध्या झालेलं आहे. हे पूर्णच्या पूर्ण घर होतं मित्रांनो. आज याची परिस्थिती तुम्ही बघू शकता काय या वादळी वाऱ्याने काय झालेली आहे. हे पूर्णच्या पूर्ण इथं जे आपण बघत आहोत हे इथं मित्रांनो टीन होते आणि ह्या ज्या दोन खोल्या आहेत हे तुम्ही बघू शकता, एवढं नुकसान. आणि ही जे, अं, हे जे मित्रांनो घर आहे हे एका विधवा महिलेचे घर आहे आणि या विधवा महिलेला मित्रांनो कुठलाही आसरा इथं नाही आहे. कोण कुठलाही मित्रांनो या बाईला मुलगा वगैरे नाही आहे, दोन मुली आहेत. तर एवढं यांचंही नुकसान झालेलं आहे. तर, अ, शासनाला आणि सरकार दरबारी एवढीच मागणी की हे एवढं झालेल्या नुकसानाची मित्रांनो या, अ, यांनाही चांगल्या प्रकारे नुकसान भरपाई व्हावी आणि लवकरात लवकर यांचे पंचनामे व्हावे.
तीन तीन गायब आहे, चार तीन चार तीन गायब.
आणि या, अ, यांचे जे तीन टिनाचे पत्रे आहेत हे पण मित्रांनो मोठ्या प्रमाणात, अ, गहाळ हे झालेले आहेत. तर, अ, आणखीनही माहिती मी व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगेल, कारण या गावामध्ये बरंचसं नुकसान झालेलं आहे. तर एका व्हिडिओमध्ये घेणं हे मित्रांनो शक्य नाही आहे. तर, अ, कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.